आपण महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर भीषण अपघात सुदैवानं मोठी जीवितहानी टळली बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर आज सकाळी दहा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान कोळंबी फाटावर अपघात झाला नागपूर वरून शेगाव जाणारी बस क्रमांक एम एच चाळीस एकसष्ट गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं गाडी सुरक्षा भिंतीवर जाऊन आदळली या गाडीमधून एकूण सतरा प्रवासी प्रवास करत होते सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही यामध्ये बस चालक वैभव मेहरे हे झाले असून जखमीला आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे योगेश विजयकर विजय अजय माल्टे येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश खांदेल यांच्या सहकार्यातून जखमी ड्रायव्हरला अँब्युलन्सच्या मदतीनं मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथक यांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रण महाराष्ट्र राज्य एस टी महामार्ग परिवहन अधिकाऱ्यांना संपर्क करून या संदर्भात माहिती देण्यात आली पोलिसांना सुद्धा या संदर्भात माहिती कळवण्यात आली आहे प्रतिनिधी मोहम्मद शबीर महाराष्ट्र न्यूज मराठी अकोला